काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा Ahmednagar.
Sangamner पंचायत समिती ते समनापूर या दरम्यानच्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत आणि पावसाळा सध्या सुरू असल्यामुळं या खड्ड्यांमध्ये पाणी साचतंय आणि वाहनांचंही मोठं नुकसान होत आहे. हा रस्ता झाल्यापासूनच वादात सापडला होता. हा कोल्हार घोटी राज्यमार्ग आहे. याचं अत्यंत निकृष्ट पद्धतीचं काम झालंय अशा तक्रारी अनेकदा नागरिकांनी केल्या होत्या. रस्ता पूर्ण झाल्यानंतर काही दिवसातच या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले. मात्र त्याची डागडुजी देखील संबंधित विभागानं केली नाही. आता या खड्ड्यांचा वाहनधारकांना आणि नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी होत आहेत. मग एखाद्याचा जीव गेल्यावरच संबंधित विभागाला जाग येणार का, असाही सवाल विचारला जातोय. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत. या राज्यमार्गावर ठिकठिकाणी पाणी साचतंय. त्यात पंचायत समिती ते समनापूर या दरम्यानच्या रस्त्यावर खड्डे पडल्यामुळं यात पाणी साचून ते खड्डे दिसेनासे होतात आणि यात वाहनं आदळून त्यांचं मोठं नुकसानही होत आहे, तर कधीकधी अपघातही होत आहेत. तेव्हा तात्काळ याकडे लक्ष देऊन इथं उपाययोजना करण्याची गरज आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner. Pravara footwear Sangamner. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 8087650382 आणि 9011777128.